सांगलीची जागा ठाकरे गटाला सोडण्याच्या चर्चा जोर धरत असताना चंद्रहार पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय आणि इकडे जिल्ह्यातील काँग्रेसच्या गोटात अस्वस्थता पसरली. या विषयावर पत्रकारांशी बोलताना काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी मला अडविण्यासाठी कोणती शक्ती कार्यरत आहे त्याचा विचार पक्षश्रेष्ठी करतील असे सावध मत व्यक्त केले. विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जनतेच्या आवाजानुसार निर्णय घेऊ असा एक प्रकारचा इशाराही विशाल पाटील यांनी दिलाय.
काँग्रेसकडून तुमच्या उमेदवारीबाबत चर्चा होते, शिक्कामोर्तब होतोय असं कळतंय, मात्र दुसरीकडे शिवसेनेनं सुद्धा ही जागा आपल्याकडेच आहे किंवा आपली असेल अशी तयारी सुरू केलेली आहे.
हे पहा, आम्ही आता निर्णय घेतलेला आहे की लोकांच्या सेवेत राहायचं, लोकांपर्यंत पोहोचायचं, त्यांच्या अडचणी समजून घ्यायचं आणि आपल्याकडे जे उपलब्ध साधनं आहेत त्यातनं त्याला मार्ग काढायचा प्रयत्न करायचा. लोकसभा हे एक जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी व्यासपीठ आहे आणि जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी ते एक साधन आहे. आम्ही त्या लोकसभेकडे की त्या खासदारकीला त्या पद्धतीनं पाहतो. काही लोकांना इतर काही कारणासाठी खासदार व्हायचं असेल आणि त्यामुळे भाजपमध्ये इतर पक्षामध्ये इच्छुक असायचं काही गौण नाही. मी वैयक्तिक वयाच्या खूप लहानपणापासून काँग्रेसच्या प्रेमात आहे आणि त्यामुळे जो निर्णय देईल तो आत्तापर्यंत मान्य करत आलेलो आहे. अगदी मागच्या वेळेला इतर चिन्हावर काँग्रेस पक्षाचा उमेदवार उभं राहायला सांगितल्यावर पण मी राहिलेलो आहे. आत्तापर्यंत काँग्रेसचा हात चिन्ह मिळालेलं नाही, ह्या निवडणुकीत मिळेल अशी अपेक्षा धरू. पण आमचे नेते आम्ही सगळे एक झालेलो आहे जिल्ह्यात. विश्वजित कदमांच्या आदेशाप्रमाणे, निर्णयाप्रमाणे, सूचनेप्रमाणेच पुढचं वाटचाल होईल एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो.
मागच्या वेळी सुद्धा सांगली काँग्रेससाठी कॅपेबल नाही, मित्रपक्षांना सोडा असा आग्रह केला गेला होता. आत्ताही तसंच सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला असताना का कमी लेखला जातोय?
हे बघा, तसं काय झालेलं नाही आणि आपण उगीच मित्रपक्षात त्या पद्धतीचं वातावरण तयार करायचं कारण नाही. सांगली मागच्या वेळेस जायचं काही कारण आमच्यासुद्धा जबाबदारी आहे. ह्यावेळी मात्र काँग्रेस पक्ष एकसंघ आहे. आता आम्ही पुढे येऊ नये असा काही लोकांचा प्रयत्न असेल तर तो प्रयत्न ह्यावेळी यशस्वी होईल ह्या मताचं मी नाही आहे, कारण जनतेतनं आता आवाज आलेला आहे. जनता ह्या सगळ्या डावाला ओळखून आहे आणि हा जनतेचा आवाज वर श्रेष्ठींपर्यंत पोचतो. त्यामुळे ह्या सगळ्या जनतेचा हिताचंच समजून जे काय असेल ते पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील.